आताच्या सततच्या पावसामुळे तुमच्या शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अशा वेळेस सरकार म्हणतंय तुम्हाला ई पीक पाहणी करणं बंधनकारक आहे. सरकारनं 2 ऑगस्ट पासून तर आता 14 सप्टेंबर पर्यंत ई पीक पाहणीची तारीख दिलेली आहे. जवळपास अर्धा कालावधी संपलेला आहे. या अर्धा कालावधीमध्ये फक्त 7% म्हणजे 7% इतकीच ई पीक पाहणी झालेली आहे. 93% ई पीक पाहणी बाकी आहे. 1,42,000 हेक्टर पैकी फक्त 11 लाख हेक्टरचीच ई पीक पाहणी झालेली आहे, बाकी सर्व बाकी आहे. आणि सरकार म्हणतंय नुकसान भरपाई हवी असेल तर ई पीक पाहणी बंधनकारक. चूक सरकारची, ते ऍप्लिकेशन बनवताना स्ट्रॉंग बनवलं नाही. आता तुम्ही त्याला मलमपट्ट्या लावता, त्यातल्या त्रुटी दूर करायचा प्रयत्न करताय, अशानं होणार नाही. सरकार म्हणते सगळे लोक त्याच्यावर तुटून पडलेत. अहो पण अर्धा कालावधी झाला, हा विचार तुम्ही करणार आहात की नाही? तर हे संपूर्ण जर होत नसेल तर तलाट्याला संपर्क करा, तहसीलदाराला संपर्क करा, सर्वजण एकत्रित व्हा, लढा आणि त्या नुकसान भरपाईपासून वंचित राहू नका. आंदोलन करायचं काम पडलं चालेल, आम्ही तुमच्या सोबत आहोत.